तर नमस्कार मित्रांनो, खूप दिवस झाले आम्ही बाहेर जेवक जाऊक नाही हो लग्नाच्या गडबडी आणि कामामुळे. तर आज आम्ही चाललो आमच्या आवडत्या हॉटेलात Ankita Classicमध्ये. तिकडे एक नंबरचे मासे मिळतात, सुंदर क्वालिटी, आणि तुमका मी त्या दाखवून येतोय. चला तर या मग माझ्यासोबत, दाखवतो तुमका त्या हॉटेलात काय काय भेटता. आणि आम्ही सगळे मित्र चाललो आहो आणि सोबत आज हा प्रज्ञा. आता आम्ही पोचलो मळगावात. आता आम्ही वाट बघतलो सौरभची आणि प्रज्योतची, ते कधी येतात त्यांका आम्ही आता घेऊन पुढे जातलो आहो. बघूया ते खंय रवले आहात. मळगावच्या ब्रिजकडे आम्ही आता पोचलेलो आहो. दोन मेंबर इल्ले आहोत, मालवणी फोटोग्राफर. आमची बघा सगळी माणसं इल्ली आहात. बघ, कोकणातलो फोटोग्राफर लपलो हा पाटकडे. तर चला आता गोव्याक मासे खाव अंकितामध्ये. मग चालू करू. तर आता आम्ही इलो गोवा बॉर्डरला. गोवा बॉर्डर आता क्रॉस करतो आणि इकडनं नाही म्हटलं तरी या बॉर्डर पासून पंधरा ते वीस मिनिटं हवी आपण अंकितापर्यंत पोहोचा. चेकपोस्ट बघू शकतात तुम्ही. गोवा आता आम्ही गोव्यात एंट्री केलेली आहे. एक पंधरा वीस मिनिटात आम्ही आमच्या हॉटेलला पोहोचू.
आणि
थोडं चला, आणि आता आम्ही इलेलो आहोत अंकितामध्ये. आपली गाडी पार्क करून घेऊया पहिले.
आपण कॉलेज करूया.
पोचलो आम्ही आता अंकिता क्लासिकला. आपली माणसं उतरतात सगळी. खयची हा हे काय बघा, जत्रेक जाऊचा बेगीन. चला तर आतमध्ये जाऊया माझ्या आवडत्या हॉटेलमध्ये Ankita Classicमध्ये. मग तुम्ही इंटेरियल बघू शकता ह्या नवीन हॉटेलचं, म्हणजे ह्या अगोदर नव्हता हो पार्ट, आत्ता त्यांनी चालू केला. एकदम ओल्ड जुन्या घरांसारखं बघा लुक हा इंटेरियल हा.
पण ती भारी खूप वेळान एक मासो खंय तरी लागतलो तो.
हा हो, त्याका नाही तर मच्छीमार
हो, मोठे माडाक बरं.
मामाकडे.
हो मालवणाक जाता लार्सन
मालवणाक बरे होय मरे. काका मरे असं फोटोग्राफर
प्रताप बाई.
असं काय म्हणते तू?
आम बघा इंटेरियल तुमका आवडलो काय. आणि हे बघा हे झाडू आहेत, मुगडे आपण म्हणतो ते लायल्यानी आहेत, म्हणजे त्याचा असो उपयोग होऊ शकता.
होय मरे, खतरनाक केलं नाही.
वेगळी एक थीम बनवलेली आहे त्या साईडला.
तुम्ही एका केळवणाक गेलो.
आणि आपण माझे रेग्युलर डिश मागवलेले असत, ऑर्डर दिलेली आहे आमची आवडती डिश एक चणा माणके म्हणजे स्क्विड बटर गार्लिक शिनाणे आणि चिली दिलेली आहे. बघूया तर आता ऑर्डर दिलं का तुमका दाखवते कसं वाटतं टेबल. सुंदर प्रकारे एकदम म्हणजे क्वालिटीचे मासे गावतात. तुमका जर मासे खावचे आहेत तर तुम्ही हयच या असं मी तुमका सांगान. हे बघा, एक इकडे सेल्फी पॉईंट असं एक बनवलेलं आहे. म्हणजे तुम्ही तिकडे फॅमिलीचे फोटो किंवा सेल्फी काढू शकतात, ह्याच्यासाठी एक असो सेल्फी पॉईंट पण हा. आणि ह्यो एक पोर्शन हा अंकिताचो जो ऐश्वर्य म्हणाना, आणि त्या साईडचो सूप, आणि त्याच्या पुढे तो बघा समाधान तुम्ही बघू शकताय. अं, असे दोन, आणि ह्याच्यावर पण पोर्शन आहेत, पण अं, ह्यो नवीनच पोर्शन असल्यामुळे आम्ही म्हटलं आज इकडे जाऊया. ह्याची एंट्रीच तुम्ही बघू शकता, एक अशी जुन्या प्रकारे दाखवलेली आहे. हे बघा ह्याच्यावरनं आपलं एक मेनू इलेलो हा चिकन सिक्स्टी फाय. मग काय चिली काय इला काय सांगलं सिक्स्टी फाय काय माहीत काहीतरी इला, बघूया आपण खाऊया या.
मध्ये एक सांगू हव्या.
आपण मेन डिश राहूयात माशाची.
नाही तर दाखव मध्ये.
आता आपली दुसरी डिश दिलेली आहे चिकन क्रिस्पी आणि चणाक रवा फ्राय. ही माझी तर आवडीची डिश. चणाकची तुम्ही साईज बघू शकता कसली आहे. अजून माझी बाकीचे डिश येऊचे आहेत, बघूया कधी येतात.
चोणा तसं आम्ही चालू करतो.
आता इल्ले रे बघा बोंबील फ्राय मस्तच. आणि सध्या बघा चणाकवर ताव मारून झालो हा. हे फक्त चिकनवाले क्रिस्पी आणि चिली खाणारे,
आम्ही चिकन वाले सगळ्यांनी गाव घ्या.
आम्ही बाबा मासेवाले.
हे तू खालाय ना? खाले बस जरा.
म्हणजे बाकी खाणार नाही मासे.
हे बघा शिनाणे इल्ले आहेत,
खाली घेऊ का?
हम्म, पण शिनाणे आम्ही खाऊन सपयले.
हा काहीतरी घेऊन येते.
जीव लागून इल्ला यांचा.
ठेवा ठेवा.
मानके बटर गार्लिक
हा मानके बटर गार्लिक एक मस्त आणि माझ्या आवडीची डिश.
इडली लोक.
हे बघा
बाईच्या लग्नाची पार्टी.
लग्नाची बाबा पार्टी बिर्टी काय नाही, आमच्याकडे नाही पैसो. ब्ल्यू लगून बघू शकता तुम्ही.
काय पाहिजे?
काय पाहिजे सर?
स्वीट्स बोंबील बाबा खाता तो बा.
ह्याच्यात तुम्ही नाही हो.
बोंबलत राहा.
आता आम्ही मागवलो मेन कोर्स. मेन कोर्समध्ये माझा आवडता म्हणजे करी अँड राईस.
करी
देतं ते सुंगटांची बारीक कढी, अं, मस्त लागता. आणि ह्यांच्यानी मागवलं व्हेज फ्राईड राईस, तर बघूया आता.
दोन व्हेज, ती पण व्हेज फ्राईड राईस झाले ना.
ना एक व्हेज फ्राईड राईस आणि करी एक्स्ट्रा सांगूया.
तोंडाची ह्या कित्याक जाता तुझी? तोंड कित्याक ह्या जाता?
हेंका नॉन हेंका वास येता म्हणून आपले बाबा मागायना. तर बघूया आता.
सुंगटा सापतली हा, बघू नको.
मंडळी आमचा जेवण झालेला, आता आम्ही चाललो घराच्या दिशेन. जेवण एक नंबर होता. हम्म, तुम्ही येऊ शकता, जाम मजा येता. बघा.
आजच्या दिवसाचे डिश होते बघा.
ते खातोय बरे ह्या.
आता आम्ही चाललो घराच्या दिशेन. ह्यांनी
Bye bye
Bye bye bye bye.
एकट्यान आईस्क्रीम घेतल्यान आणि आमका ठेयल्यान सगळ्यांका उपाशी.
bye bye. मजा येली मस्त.
हे खयची जत्रा?
मळगाव जाऊया का?
मळगावची.
हो जत्रा खयची जत्रा?
चल जा, मळगाव क्षेत्र आहे.
मळगावची.
गेट असते माया ते
मळगावची खयची तरी एक जत्रा. खयची रे?
वडाची जत्रा, वडाची जत्रा,
आम्ही चाललो.
खयसर ती?
मांजरेकरवाडी.
बघूया, विचार करतो, जमला तर जाऊ, नाहीतर घरात.
जर जत्रेचं जर कंटेंट गावलो तर
आणि जत्रेचं कौट कंटेंट गावलं तर तुमका असाच. चला तर मंडळी, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
बावन
पाहुणे.